सुभेदार मल्हाररावांनी दिला मला विश्वासाचा धागा, पण त्यात गुंफले मी कर्तव्य आणि पराक्रमाचा त्रागा. राजकारणाच्या या खेळात मला पडली कितीतरी कोडी, पण त्या कोड्यांच्या उत्तरात मात्र मला सापडली प्रजेविषयीची गोडी. प्रजेला मिळावा न्याय हा एकच होता ध्यास, त्याचसाठी केले मी अनेक संघर्ष व अथक प्रयास. मी अहिल्या, या माळवेची राणी, नाही फक्त नावाची तर कर्माची धनी. मीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल ही समाज व्यवस्था झुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. 1754 मध्ये कुंभेरीच्या युद्धात माझे पती खंडेराव होळकर यांना वीर मरण आले. त्याकाळी पती मेल्यानंतर बायकोने सती जाण्याची प्रथा होती, पण माझे सासरे मल्हारराव होळकर यांच्या सांगण्यावरून ती प्रथा मी झुगारली आणि नंतर त्यांच्याच सांगण्यावरून या माळव्याचा राज्यकारभार मी माझ्या हातात घेतला. या राज्यकारभार चालवत असताना मल्हारराव हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले होते. राज्यकारभार हाती घेतल्यानंतर जर सर्वात जास्त संकटे कोणत्या राज्यकर्त्यावर आली असतील तर ती मी आहे. राज्यकारभार हाती घेतल्यानंतर राघोबा पेशवे 50,000ची फौज घेऊन माझ्या राज्यावर चालून आला होता. परंतु दूरदृष्टी ठेवून मी माझ्या राज्यातील महिलांना तलवार चालवणे व इतर युद्धकला शिकवल्या होत्या. जर सर्वात आधी कोणी महिलांची फौज तयार केली असेल तर ती मी आहे. परंतु हातात नुसती तलवार घेऊन चालत नाही, तर त्यासोबत बुद्धी कौशल्याची जोडही असायला लागते. म्हणूनच मी राघोबा पेशवे यांना पत्र धाडलं की मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन रणात उतरेल ना, तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. लवकरच आपली भेट रणांगणात होईल. पण मी हरले तर मला कोणीही नाव ठेवणार नाही, पण जर तुम्ही हरलात तर सारे जग तुम्हाला नाव ठेवेल की एका महिलेकडून तुमची हार झाली. राघोबा पेशवे यांनी माघार पत्करली. शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभाच राहू शकत नाही, हे मानसशास्त्र आम्हाला ठाऊक होतं.
म्हणूनच तब्बल 29 वर्ष आम्ही इंदोरवर यशस्वीरित्या राज्यकारभार करू शकलो. शेवटी आम्ही इतकंच म्हणू, प्रत्येक स्त्रीने जाग व्हावा स्वतःमधील धीर, स्वतःसाठी, समाजासाठी व देशासाठी राहावं सदैव खंबीर. मी अहिल्याबाई, माझं मनोगत इतकंच की स्त्री शक्तीचं हे रूप हेच खरं तेज या सृष्टीचं, हेच खरं तेज या सृष्टीचं.